गुलाबी पहाट सोबतीला बांधूया स्वप्नांचा मनोरा. किरणे सोनेरी अवतरली, फुलवूया गुलाब मोगरा. स्वप्नपूर्तीसाठी पाखरे निघाली, उमेदीने जगा वेगळा. सुगंधी बाग फुलवूया, फुलवूया उमलत्याकळ्या, फुलवूया umalatyakalya. नमस्कार मित्रांनो, उमलत्याकळ्या या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. अनेक साधुसंत व महापुरुषांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्र भूमीला कित्येक शतकांचा विभिन्न साहित्यकृतींचा वारसा लाभला आहे. संत ज्ञानेश्वर, संत जनाबाई, संत नामदेव, संत तुकाराम तसेच कुसुमाग्रज, ग दि माडगुळकर, बहिणाबाई, पु ल देशपांडे या आणि अशा अनेक ख्यातनाम साहित्यकारांनी हा अनमोल साहित्यकृतींचा वारसा जपला, समृद्ध केला व तो अविरतपणे चालू ठेवला. हीच परंपरा पुढे जपण्याचा व चालू ठेवण्याचा एक छोटासा प्रयत्न उमलत्याकळ्या हे कुटुंब करत आहे. या यूट्यूब चॅनलवर आपल्या कुटुंबातील सदस्यांनी रचलेल्या कविता व इतर साहित्यकृतींचा तुम्हाला आस्वाद घेता येईल. आशा आहे या छोट्याशा प्रयत्नाला तुमचा भरघोस प्रतिसाद मिळेल व तुमचे आशीर्वाद सदैव आपल्या कुटुंबासोबत असतील. चला तर लवकरच भेटूया एका बहारदार साहित्यकृतीसोबत. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास उमलत्याकळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.